स्थानिक नगरसेवक श्री ममित चौगुले यांच्याकडून शिवदर्शन सोसायटीला हे गिफ्ट आम्हाला भेट म्हणून आले होते. ते आम्हाला ममित दादांनी दिले. तर सत्यनारायण महापूजेचं अवचित्त साधून ही भेट आम्हाला दादांनी दिली होती. तर ममित दादांचे खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद. तर या ठिकाणी ममित दादा आणि श्री विजय चौगुले साहेब हेही हजर होते. तर त्यांचाही श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन सत्कार करण्यात आला व त्यांनी
या ठिकाणी मला अगत्याने बोलवलं, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं आभार मानतो आणि सत्यनारायणांना एवढीच विनंती करतो की येणारं वर्ष तुम्हाला सर्वांना समसमृद्धी आणि भरभराटीचे जावं. खरं पहिलं तर आज बोलण्यासारखा विषय असाच होता. आज मी इथं आलो आहे, ममितला बोललो तर ममित बोला, पप्पा चला आज दर्शनाला. शेवटी मला वाटतं या सोसायटीच्या पूजाची ही चालू झालं आहे. मी शक्यतो मी बाहेरच दुसऱ्या याच्यामुळे आता पण तुमचं दर्शन घेऊन परत मग मी बाहेर जाणार आहे. पण तुम्हाला लोकांना सर्वांना मी एकच सांगतो की शिवदर्शनच्या लोकांना वगैरे आपण लोकांनी सर्वांनी मिळून शेवटी पुढच्या आज असणारा वर्तमान काळ, येणारा भविष्यकाळ याचा विचार करायला पाहिजे आणि त्या पद्धतीने पुढे चालायला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपल्याला जे काही चांगल्या गोष्टी करता येईल त्याच्या पद्धतीने लक्ष घालून आपण आपल्या सोसायटीची उन्नती कशी होईल त्याच्याकडे लक्ष घाला, एवढीच मी या ठिकाणी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि सर्व लोकांना भविष्याच्या शुभेच्छा देऊन येथच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी पोहोच साहेब, मी आपणास विनंती करतो की साहेबांचा सन्मान करायचा आहे. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ असं हे सन्मानाचं स्वरूप. धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपण आलात. सोसायटीच्या वतीनं, सोसायटीतील तमाम नागरिकांच्या वतीनं
त्यांनी छान आम्हाला मार्गदर्शन केले. भजन मंडळींचाही सत्कार करण्यात आला आणि त्यासाठी सोसायटीतील ज्येष्ठ सभासद तसेच मार्गदर्शक श्री शरद मोरे यांना स्टेजवर निमंत्रित करण्यात आले.
अखिल भारतीय संप्रदाय मुलुंड आमच्या शिवदर्शन सोसायटीच्या पूजेचं औचित्य साधून आज खरोखर नामस्मरण केलं. खरोखर आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही एवढ्या लांबून येऊन एक छानपैकी आमच्या इथे दोन का अभंग पण चांगल्या पद्धतीने म्हटला तर आम्ही शिवदर्शन सोसायटीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तसंच आम्ही फुलला फुलाची पाकळी आणि श्रीफळ जे आपणास भेट देत असो त्याचाही तुम्ही स्वीकार करावा.
महाराज की जय. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. नारायण भगवान की जय. जय श्रीराम. जय श्रीराम.
सोसायटीच्या वतीने त्यांनी खूप छान मार्गदर्शन केले. त्यानंतर श्री GS Patil यांचे आगमन झाले व सोसायटीच्या वतीने पोळ साहेब, जाधव साहेब, शिंदे साहेब यांनी सर्वांनी त्यांचाही सत्कार घेण्यात आला. श्री GS Patil यांचेही खूप आभार.
असंच आपलं प्रेम राहू द्या आणि आपलं प्रेम खूप पूर्वीपासून आहे, ते शेवटपर्यंत कायम राहील. नक्कीच नक्कीच नक्कीच. आज थोडंसं मला दुसरीकडे कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे मी लवकर निघतो. हा.
तसेच सेक्टर 10मधील सोसायटीचे पदाधिकारी आले होते, त्यांचेही हार्दिक स्वागत. सेक्टर 10मधील मंगलदर्शन सोसायटी कमिटी सदस्य यांचे सर्वांचा सत्कार सोहळा करण्यात आला. त्यानंतर सेक्टर 10 गणेश कृपा सोसायटीतील पदाधिकारी त्यांचाही सत्कार करण्यात आला व त्यानंतर आपले नवी मुंबईचे प्रकाश नाना नाईक, उप जिल्हाप्रमुख शिवसेना उबाठा नवी मुंबई, त्यांचाही सत्कार करण्यात आला व त्यानंतर श्री निकेतन पाटील BJP त्यांचाही सत्कार सोहळा करण्यात आला. त्यांच्यासोबत श्री पूनम मोरे आगवणे याही होत्या. त्यानंतर Shri Anil sir home minister host यांचाही सत्कार सोहळा श्री रमेश शिंदे व श्री भागवत शिंदे यांच्यातर्फे करण्यात आला. त्यानंतर सोसायटीतील महिलांचाही सत्कार घेण्यात आला व त्यांना श्री रमेश शिंदे.
कामं, शाळा, मुलं, हे ते सर्वांना ते कधी विरंगुळा मिळाला त्यांना सर्वांना आणि त्यांना असं काही लक्षात पण आलं नाही की आज माझ्यावर काहीतरी जबाबदारी आहे. असे एक सरांकडे कला आहे त्यांच्याकडे, ते विविध प्रकारचे कार्यक्रम करतात. त्यांचा नंबर दिलेला आहे. मनीषा मॅडम पण आता व्हॉट्सअपवर टाकतील.
पण खरंच सर धन्यवाद. अशी अशी पाखर येते आणि स्मृती ठेवणी जाते. तुम्ही आम्हाला एक आठवण ठेवून चाललेला तिथून खूप खूप गोड गोड कार्यक्रम केलेला आहे. तरी संस्थेतर्फे आणि तुम्हाला एक छोटासा पुष्पगुच्छ देऊन तुमचं कौतुक करतोय, त्याचा स्वीकार करावा.
खरंच सर खूप खूप धन्यवाद. आज आमचा आनंद दरवर्षीपेक्षा अजून द्विगुणित केलात, त्याबद्दल खूप खूप आभार.
श्री रमेश शिंदे यांनी सोसायटीतर्फे त्यांचा सत्कार केला. यानंतर सुरू झाला सोसायटीतील चिमुकल्यांचा सत्कार सोहळा, कारण त्यांनी खेळामध्ये, ड्रॉइंगमध्ये विशेष असे प्रावीण्य मिळवले होते, म्हणून त्यांनाही असे छान छान गिफ्ट आणून त्यांचाही सर्वजण एक एक करून सत्कार करत होते आणि मुलांना खूप छान वाटत होते ते. तर या पद्धतीने सोसायटीतील श्री सुनील गायकवाड, सौ प्राची दिवेकर यांनी सर्वांनी मिळून लहान मुलांना छान गिफ्ट दिले. त्यानंतर आम्ही महिलांनी एकमेकीचे सत्कार केला व उरलेल्या लहान मुलांनाही गिफ्ट देण्यात आले. सुनील भाऊंनी माझा सत्कार केला व मी माझ्या मैत्रिणींचा केला. असे एकमेकांना आम्ही छान कौतुक करत होतो आणि या पद्धतीने छान असा आमचा सत्कार सोहळा पार पाडला. त्यानंतर अशा छोट्याशा मेमोरेबल जे फोटो आहेत ते आम्ही असे क्लिक केले. मुलांचे डान्सचे फोटो, सोसायटीतील सर्व आमचे तडफदार मुलं यांची आम्हाला खूप हेल्प झाली. या 2-3 दिवसाच्या गडबडीमध्ये यांनी आम्हाला खूप हेल्प केली आणि छान असा हा आमचा कार्यक्रम आता आम्ही आटोपला होता आणि तो खूप सुंदर रीतीने पार पडला होता आणि छान सगळ्यांनी मिळून फोटो सेशन केले होते आणि खूप मेमोरेबल असं आमचं हे 2025चं सत्यनारायण महापूजा झाली होती आणि ह्या आमच्या सर्व आठवणी अशाच शिल्लक राहिल्या.